महाराष्ट्रातल्या बारामतीच्या एक झंझावात आज तिथल्या मातीत शांत झाला विश्वास ठेवणं अशक्य आहे महाराष्ट्राला चटका लावून जाणारी बातमी राजकारणाला धुरंधर प्रशासनावरती जाब असणारा राजकारणातला बरा शब्द शब्द माहीत असणारा नेता आज हरपला आणि मित्रांनो बारामतीत विमानात अपघात अजितदाचा मृत्यू झाला बातम्या ऐकून संपूर्ण महाराष्ट्रात शोक व्यक्त केला जातोय पण या विमाना अपघाताच्या शेवटच्या सेकंदात नेमकं काय घडलं धक्कादायक बातमी समोर आली मध्ये अपघातामध्ये झाल्याची बातमी आली सुरुवातीला सांगितलं गेलं अजित पवार त्या विमानामध्ये होते त्यांना लागलंय ला पण थोडं लागलंय ला प्रकृती साधी आहे चिंताजनक नाहीये त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं तसं गेल्या काही तासापासून त्यांच्यावरती उपचार चालू आहेत असं सांगितलं गेलं मात्र बातमी आली त्यांच्या मृत्यूची महाराष्ट्र पहिल्यांदा इथेच हादरला होता पण जेव्हा या अपघाताचं खरं कारण समोर आलं तेव्हा महाराष्ट्राला दुसरा मोठा धक्का बसला कारण की सुरुवातीला वाटलं होतं की हा अपघात विमानात काहीतरी बिघाड झाल्यामुळे किंवा धावपट्टी न दिसल्यामुळे किंवा इतर काही तांत्रिक कारणामुळे अपघात झाला असेल पण जेव्हा डीजीसीएचा रिपोर्ट आला तेव्हा या अपघाताचं खरं कारण भलतस कारण समोर आलं आणि अपघातात शेवटच्या दहा सेकंदामध्ये काय घडलं याचा रिपोर्ट स्वतः डीजीसीए या सरकारी संस्थेने दिला शेवटच्या दहा सेकंदात विमान चालकाने काय संदेश दिला होता तो शेवटचा संदेश काय होता त्या संदेशात मग नेमकं का वयमानिकाने काय म्हटलं होतं अपघाताचं खरं कारण काय होतं इंजिन खराब होती की वैमानिकाची काही चूक होती तीच सहज काहीतरी कारण होतं सगळं सत्य आता उघड झालं मग नेमकं या अपघातात शेवटी शेवटच्या शेने काय घडलं असावं कोणती चूक घडली या प्रकारामध्ये की तिसरंच काहीतरी शक्यता आहे चला जाणून घेऊया शेवटच्या दहा सेकंदामध्ये अजित पवारांच्या या अपघाताविषयी नेमकं काय घडलं संपूर्ण सविस्तर रिपोर्ट तो दिवस होता अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस वार बुधवारचा सकाळचे आठ वाजून चौवेचाळीस मिनिट बारामतीच्या बावीस परिसरामध्ये अचानक एक मोठा स्फोट झाला संपूर्ण महाराष्ट्र होती उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा भीषण अपघात झाल्याची सुरुवातीला बातमी येते दादा जखमी आहेत पण काही तासातच ती बातमी जी तिथे महाराष्ट्राच्या काळजाचा ठोका चुकतो ही बातमी म्हणजे अजितदादा पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला सगळ्यांना आता प्रश्न पडला होता की हा अपघात नेमका झाला कसा विमानतळ फक्त पाचशे फुटावरती होत मन म्हणून असं काय घडलं की नेमकं मालिकाचा ताबा सुटला ब्लॅक बॉक्समध्ये कैद झाले ते शेवटचे दहा सेकंद काय सांगतात वयमानकाचा तो शेवटचा आवाज काय सांगतोय दादांचे शेवट शब्द सगळी माहिती आता समोर आली आहे अठ्ठावीस जानेवारीचे सकाळ संपूर्ण महाराष्ट्राच्या इतिहासात तिच्या आता काळ्या नोंदीने नोंद होणार आहे सगळीकडे राजकारण तापलेलं मुंबई महापालिकेच्या निवडणुकांनी त्या झाल्या होत्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांनी जोर धरला होता राजकारणाची तयारी सुरू होती अजितदादा ताकदीनशे मैदानात उतरले होते त्या दिवशी अठ्ठावीस तारखेला त्यांचा बारामतीमध्ये चार सभा होत्या सकाळी आठ वाजता दादा मुंबईवरून निघाले आणि सकाळी ते नऊ वाजता तिथे पोहोचणार होते त्यांच्यासोबत एक पी ए दोन पायलट दादांच्या चेहऱ्यावरती थकवा नव्हता उलट निवडणुकीची रणनीतीची एक वेगळी एक छाप होती निसर्गाच्या का मनात काहीतरी वेगळंच होतं पण मुंबईत देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे आपल्या बैठकीमध्ये व्यस्त होते पण कोणालाच माहीत नव्हतं की या विमानाचा पुढे जाऊन काय अपघात होईल की काय होईल संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारी देणारी घटना घडण्यामागे काहीतरी कारण धरली होती ती कारण आता उघड झाली आणि त्याच कारणांची माहिती आपण पुढे घेतोय पण खरं सत्तावीस तारखेला म्हणजे काल रात्री या प्रकरणाचा खरा जो खरेदी माहिती खरी माहिती होती ती उघड होणार होती सत्तावीस तारखेला त्यांचे जे ड्रायव्हर होते ते ड्रायव्हर अजित पवारांना म्हटले होते की दादा आपण उद्या सकाळी विमानाने न जाता आज संध्याकाळी आपण आपल्या गाडीनेच आपण पुण्याला जाऊया सत्तावीस वर्षांचा अनुभव असणारा आपला ड्रायव्हर अजित अजितदादाना म्हणतोय की आपण उद्या विमानाने नको जाऊया आपण आपल्या गाडीने जाऊया परंतु अजित पवार म्हटले नाही तू पुण्यापर्यंत जा मी बारावतीवरून सभावरून नंतर वापस येतो परंतु मित्रांनो दादा आपल्या मुंबईतल्या निवासस्थानी होते दुसऱ्या दिवशी सकाळी बाबा दादा उठले आणि थेट गेले विमानतळाकडे निवडणुकांसाठी दादांनी आता पूर्णदा दंड ठोकून उभे होते शिस्त आणि वेळेचे पक्के होते सकाळी दहा वाज सहा वाजता दादा उठले खर तर आज सकाळी सहाला ते उठले होते त्यांनी आयुष्यात विचार केला नव्हता शेवटचा तो हा ती सकाळ असेल आपल्याला कायमचे त्यांनी नेहमीप्रमाणे आपला चहा घेतला खाली लिहिलं कोणालाच वाटलं होतं की त्याची मुंबईतली शेवटची सकाळ असेल सकाळी साडेसात ला विमानतळावर निघाले त्यांच्या सोबत त्यांचे खास पिय होते सहाय्यक होते पण हे विमान त्यांच्यासाठी सज्ज होत पाहिलं पहिलं विमान तपासलं होतं आणि सकाळी आठ वाजता विमानाने आकाशात झेप घेतली मुंबईचा पण बारामतीकडे प्रवास चालू झाला मुंबईमध्ये स्वच्छ सूर्यप्रकाश होता बारामतीकडे देखील स्वच्छ हवामान स्वच्छ होतं परंतु वादळापूर्वीची शांतता फार भयानक असते इकडे बारामती येथे सभेची जोरदार तयारी सुरू होती हजारो कार्यकर्ते आपल्या लाडक्या लादांची वाट पाहत होते बारामतीचं राजकारण अजित पवारांच्या होती फिरत होत हे देखील आपण पाहत होतो पालिकेच्या निवडणुकांसाठी देखील लादाने अगदी असेच प्रयत्न केले होते निवडणुकीनंतर दादा मोठा निर्णय घेणार आहेत देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत देखील त्यांच्या गाठीभेटी वाढल्या होत्या दुसरीकडे शरद पवार आणि सुप्रिया आपल्या प्रचारात व्यस्त होते पण सगळ्यात नियतीची एक वेगळी स्क्रिप्ट लिहिली जात होती निहदीच्या मनात अजितदादांचा शेवट आजच होणार होता कोणालाच नव्हती विमान जेव्हा पुण्याच्या हद्दीत शिरलं दादांनी त्यांच्या पियाला शेवटच्या भाषणाबद्दल काही सूचना दिल्या उत्साहात होते त्याला ठाऊक होतं की बारामती जनता त्यांच्यावर किती प्रेम करते पण बारामती विमानतळापासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावरती विमानाचा आवाज बदलू लागला खरं तर विमान खरखर करू लागलं आता अजित पवारांना भीती वाटू लागली सुरुवातीला काही किलोमीटर आधीच झालं पुण्याच्या हद्दीत विमान शिरलं बारामती जवळ आली अंतरावरच होती तेवढ्यात विमानाचा आवाज बदलू लागला रिपोर्ट आला तर रिपोर्टमध्ये विमानाच्या अपघातात सगळं रहस्य उघड होणार होतं पण अपघात होऊन पाचून बाकी होतो हळूहळू सगळं समोर येत होतं विमान नऊशे ते हजार फुटावरती येऊन विमान खाली आलं होतं तिथल्या स्थानिक लोकांनी बघितलं होतं अचानक तिथला आवाज आला मेडे, मेडे कॉल आला मला वाचवा मला वाचवा असा आवाज त्याचा आला अचानक खाली दुखू लागलं वैमानिक विमानाला सरळ ठेवण्याचा प्रयत्न करत होता हायड्रोलिक सिस्टीम विमानात कार्य करत असते त्याने प्रतिसाद देणं बंद केलं होतं विमानातील दादांच्या सुरक्षितांना आता जाणीव झाली होती की आता काहीतरी घडते आहे खाली जमिनीवरती शेतात काम करणाऱ्या लोकांनी पाहिलं की एक विमान अतिशय कमी उंचीवरून उडत आहे त्याच्याबद्दल दूर देखील धूर देखील निघत आहे पण ती विमान अतिशय अनियंत्रित होत्या खाली येताना दिसत आहे कारण की प्रत्येकाला माहित होतं की त्यांचे दादा आज बारामत येणार आहेत काही जण सवेर जाणार होते तर काही जणांचा काही जणांनी वेळेचं नियोजन केलं होतं प्रचार करणारे कार्यकर्ते पण होते येताना पाहिलं दादा ते येत आहेत मग शेतकरी धावत गेले विमानाचे दोन तुकडे झाले होते जवळ जवळ पोलीस प्रशासन कामाला होतं आणि दादांना वाचवण्यात यश आलंय दादा त्यांची प्रकृती नाजूक आहे पण दादा वाचू शकतात हायटेक हॉस्पिटलमध्ये हजारो लोकांची घरी जमली त्यांच्या डोळ्यातल्या सर्व संपूर्ण महाराष्ट्र पाहत होता भीषण आगीमध्ये कोण कोण वाचलं कोणाचा जीव वाचला कोणालाच कल्पना येत नव्हती पण तेवढ्या तपास सुरू झाला परंतु अपघात एवढा खूप भयानक होता की संपूर्ण विमान त्या अपघातामध्ये जळून खाक झालं होतं त्या विमानातील कोणीही व्यक्ती समोर दिसत नव्हता एका महाराष्ट्रातील बडा नेता जो अतिशय लोकप्रिय असणाऱ्या नेत्याचा असा अपघाती मृत्यू होणार की गरज ही राजकारणाला लागलेला कलंक होता महाराष्ट्राच्या राजकारणातील हा काळा दिवस आणि थोड्याच वेळात कळलं की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार आपल्यामध्ये नाहीत आणि अजित पवार तिथून आपल्यातून निघून गेलेत ही बातमी बारामतीला कळली संपूर्ण महाराष्ट्राला कळली आणि महाराष्ट्र हळहळला गेला महाराष्ट्रात अजितदादांना शेवटच्या क्षणाचा एक संदेश दिला राजकारणातले किती अदुवाद असले तरी कार्यकर्ता आणि नेता मात्र शेवटच्या स्वतःपर्यंत संघर्ष करणारा नेता अजित पवार आज आपल्यात नाहीत या महाराष्ट्राच्या बलाढ्य नेत्याला आपल्या चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली आणि अशा प्रकारे अजित पवारांचा इथे देहांत झाला धन्यवाद